आज आपण कॉर्न cheeze bolls बनवणार आहोत. एकदम झटपट होतात. आता बाजारामध्ये छान असे फ्रेश मक्याचे कणीस आलेले आहे, तर हा बेत झालाच पाहिजे. ही रेसिपी तुम्ही ब्रेकफास्टला किंवा सायंकाळी छोट्या भुकेसाठी करू शकता, पटकन होते किंवा मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी सुद्धा हे देऊ शकता. एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहे आणि त्यामधला चीज बघा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ओम साईराम सर्वांना. तर हे कॉर्न cheeze bolls बनवण्यासाठी पहिल्यांदा बॉईल केलेले आलू घ्यायचे आणि त्याचे छिलके काढायचे. इथे मी चार आलू घेतलेले आहे, चार ते पाच लोकांसाठी सफिशियंट होतात. आता बघू शकता आलूचे छिलके जे आहे ना काढून झालेले आहेत आणि आता याला छान असं ग्रेट करून घ्यायचं आहे. मोठं जे साचा राहते ना त्यांनीच ग्रेट करून घ्या.
हे असं होते.
तर इथे काय झालं बघा, हे असं होते माझ्या हाताने. मी कॅमेरा बंदच ठेवला आणि मग <laughs> हे टाकून घेतलेलं होतं. तर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि किसलेलं गाजर घेतलेलं आहे. तर दोन दोन चमचे घेतलेले आहे आणि इथे घेतलेले आहे पिझ्झा सीझनिंग घ्या किंवा ऑरेगनो वगैरे इथे तुम्ही घेऊ शकता. नंतर इथे मी कॉर्न घेतलेले आहे, म्हणजे कणसाचे ते दाणे असतात ना भुट्ट्याचे, ते घेतले आणि त्याला बॉईल करून तुम्ही असं बारीक करून घ्या किंवा जरी असे चॉपरमध्ये बारीक केले ना तरी चालतात. आता इथे लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, मस्त असा फ्लेवर येतो. तर काय करायचं, याला ठेचून घ्या खलबत्त्यामध्ये किंवा अशा प्रकारे किसून घ्या. तर मी इथे किसून घेतलेलं आहे लसण. नंतर इथे अर्धा चमचा वगैरे मिरेपूड टाकायची किंवा फ्रेश जे मिरे राहते त्याला ठेचून खलबत्त्यामध्ये ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला चांगल्या प्रकारे इथे मिक्स करायचं. तर यामध्ये तिखटपणासाठी थोडंसं तुम्ही इथे चिली फ्लेक्स टाका, मुलं तिखट कसे खातात कसे नाही, किंवा हिरव्या मिरच्यासुद्धा इथे ठेचून टाकू शकता. नंतर इथे चीज घेतलेलं आहे, छान मस्त असं किसून घ्यायचं. कॉर्न cheeze bolls म्हटल्यावर याच्यामध्ये चीज असा भरपूर जाणार आणि आता मार्केटला इझिली अवेलेबल असतो, तर कोणीही करू शकतं हे. आणि छान मिक्स झालेलं आहे. आता काय करू आपण, चीज घेतलेलं आहे, चीजचे जे तुकडे असतात ते घ्यायचं आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे अशा प्रकारे. तुम्हाला किती मोठ्या साईजचा बॉल्स पाहिजे त्यानुसार. तर इथे तुम्ही चार केले ना तर इथे तुम्ही त्याचे आठसुद्धा करू शकतात किंवा छोटे छोटे करू शकता. तर ह्या चीज घेतल्यापेक्षा जर मोझरेला चीज मिळेल ना तुम्हाला तर तोच घ्या, मस्त असं चीजी असं छान बॉल्स तयार होतात. पण आता नसला अवेलेबल ना तर काही नाही होत, म्हणजे जे असलं त्यामध्ये करायचं ॲडजस्ट. चीज चीज राहतो, पण मोझरेला जर घेतला तर मस्त असं त हे होतं. शेवटी दाखवेल तुम्हाला, पण आता नव्हतं म्हणून हेच घेतलेलं आहे. आणि आता याचे काप केले, तर याच्यापेक्षा छोटेसुद्धा काप तुम्ही करू शकता, कारण की मग छोटे छोटे बॉल्स तयार होतील. मी मला मोठेच करायचे होते म्हणून मी मोठे मोठे काप केलेले आहे, पण छोटे करा, छान वाटतील, पटकन होतात. तर थोडासा मोठाच साईज झाला. नंतर आता हाताला काय करायचं, थोडंसं पाणी लावायचं आणि अशा प्रकारचं आलूचं जे बॅटर आहे, आलू आणि मक्याचं जे केलेलं आहे आपण, तर ते असं हातावर पसरवून त्यामध्ये चीज टाकायचं आणि असा गोळा करून घ्यायचा. जर मोझरेला चीज असेल ना तर असं पटकन हे होते. आता याचे जे आहे ना याचे आपण क्यूब्स केले या चीजचे तुकडे, जर त्याला किसून घेतलं ना तर अजून छान होईल. तर किसून घ्या तुम्ही, काही हरकत नाही. आणि मग त्याचे छोटे छोटे जेवढं तुम्हाला टाकायचं आहे चीज त्याप्रमाणे तुम्ही या आलूच्या बॅटरमध्ये टाकून अशा प्रकारे गोळे तयार करू शकता. तर मला तरी असं वाटते की थोडंसं किसूनच घ्या. जर मोझरेला चीज नसेल ना तर या चीजला तुम्ही क्यूब्स केल्यापेक्षा किसून घ्या, म्हणजे थोडं बेटर राहील. तर अशा प्रकारे सगळे बॉल्स बनवून घ्यायचे आणि बघू शकता एवढे झालेले आहे. आता तुम्हाला याच्यापेक्षा छोटे करायचे असतील तर भरपूर असे बॉल्स तयार होतात. आणि आता याला हे करून घेऊया.
हा वरचा आणि हा भाग असतो ना तो इथे असा तोडून घ्यायचा आणि याच्यामध्ये टाकायचा. याचे ब्रेड क्रम्स बनवणार आहोत आपण, बघू शकता. आणि याचे काठं काठं आहे ना ते असे कापून घ्यायचे. कापले तरी ठीक, नाही कापले तरी ठीक, पण ते जेव्हा आपण बाइंडिंग करतो ना तेव्हा ते जमणार नाही, त्यासाठी. आणि हे ब्रेड क्रम्स याच्यामध्ये अशा प्रकारे सगळेच मी कापून घेते. छोटे आहेत हे ब्रेड, मोठे नाही आहे. बघा आता हे कापून झालेले आहेत आणि याचं याला जे आहे आपण मिक्सरला फिरवणार आहे. ते याच्यासाठी पहिले हे काम करणार आहे ते समोर सांगते. बघा हे पहिल्यांदा काढून घ्यायचं लवकर पहिलेच, आणि याला कारण की हे ताजे आहेत ना तर याला पंख्याखाली सुकायला ठेवायचा, कारण की जर आपण याच्यामध्ये शेवटी कोट केलं तर तळू ना आपण जेव्हा बॉल्स तळू तेव्हा तेल जास्त पिल्या जाईल आणि मग ते ऑइली ऑइली लागतील, त्यासाठीच आपले फ्रेश आहे म्हणून याला पहिल्यांदा सुकायला ठेवू फॅनच्या खाली आणि मग समोरची प्रोसिजर करू. सुकायला ठेवू. तर समोरची स्टेप एक अशी आहे, ब्रेड घ्यायची आणि याला असं लाटण्याने प्रेस करून घ्यायचं. आता काय करायचं बघा, हे केलेले आहे, याला थोडंसं पाण्यामध्ये डुबवायचं फक्त असं हलकशीर, आणि यामध्ये हे कोट करायचं आहे.
याला जे आहे ना आता ब्रेडमध्ये मस्त असं कोट करून घ्यायचं आहे, पटकन होतात. थोडंसं जे आहे ना बॉल जे आहे छोटे पाहिजे होते, तर तुम्ही छोटा साईजचे जे आहे ना बॉल करा, म्हणजे छान असे कोट होऊन जातात बिलकुल परफेक्ट असे. तर बघू शकता तयार आहेत.
अशा प्रकारे बॉल रेडी आहेत. आता हे आपण एका याच्यामध्ये काढून घेऊया.
अशा प्रकारे सर्वच बॉल्स आपण रेडी करून घेऊ. तोपर्यंत एक बॅटर तयार करून घेऊया. आपल्याला इथे कोटिंगसाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे कॉर्नफ्लोअर. तर एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलं तर एक चमचा मैदा घ्यायचा किंवा कॉर्नफ्लोअरची सुद्धा तुम्ही इथे स्लरी बनवू शकता. तर मी इथे मैदा आणि कॉर्नफ्लोअर दोन्ही घेतलेलं आहे समप्रमाणात. आणि मग त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी जी आहे ना मिरेपूड टाकायची. नाही टाकली तरी चालेल, काही हरकत नाही, पण थोडंसं बाहेरसुद्धा कोटिंग असलं ना तर अजून छान चव येते. तर याला चांगलं मिक्स करायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचं पतलंसं असं जे आहे ना घोळ बनवून घ्यायचं किंवा बॅटर बनवून घ्यायचं. तर बघू शकता रेडी आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, एकदम जाड ठेवू नका. नंतर मग जे बॉल्स आपण तयार करून घेतलेले होते, ब्रेडमध्ये कोट करून घेतलेले होते, त्याला त्या बॅटरमध्ये डुबवायचे आणि नंतर जे ब्रेड क्रम्स आपण जे ब्रेडचा चुरा करून घेतलेला तो छान पंख्याखाली सुकलेला आहे, तर त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे कोट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व बॉल कोट करून तळून घ्यायचे आहेत. तर तेल इथे गरम झालेलं आहे आणि तेल गरम झालं असलं तेव्हाच यामध्ये टाका आणि मग गॅसची फ्लेम लो ठेवा आणि लो फ्लेमवरती अशा प्रकारे तळून घ्या, म्हणजे लो टू मीडियम हीटवरती. आणि जे ब्रेड क्रम्स आपण तयार करून घेतलेले होते फ्रेश याचे, तर त्याला पंख्याखाली नक्की सुकवा, नाहीतर जे फ्रेशच आपण यूज केले ना तर तेलकट होतात बॉल्स जे आहे ना तेलकट होतात, हे एक लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाची टीप आहे. तर मी नंतर इथे पुन्हा दोन बॉल्स तयार करून टाकलेले होते, तुम्हाला आधी दोनच दिसले असतील. तर नंतर याला छान असे तळून घ्यायचे आहे, गोल्डन ब्राऊन कलरचे मस्त असे छान शिजले जातात. आतमधलं जो चीज आहे ना तो छान मेल्ट होतो. पण मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे की चीज जो आहे ना असे क्यूब्स नाही आवडत असेल तर त्याला किसून घ्या किंवा मोझरेला चीज असेल ना तर एकदम बेटर मस्त असा चीजी चीजी तयार होतो बॉल्स आणि मुलं खूप आवडीने खातात. तर इथे बघू शकता छान असा कलर आलेला आहे. दोन ते तीन मिनटं मला आरामात लागलेले आहे तळण्यासाठी आणि आपले जे कॉर्न cheeze bolls आहे एकदम रेडी आहे. जर मुलांना तुम्हाला टिफिनवर द्यायचं असेल ना तर हे आदल्या रात्रीच तुम्ही हे तयार करून ठेवा बॉल्ससहित. फक्त सकाळी स्लरी बनवायची आणि ब्रेड क्रम्समध्ये डुबवायचे आणि तळायचे. शॉर्ट ब्रेकसाठी देऊ शकता, मस्त असे तयार होतात आणि मुलं खूप आवडीने खातात. तर खूप मस्त असा रेसिपी आहे, नक्की ट्राय करा एकदा. तर एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहे, मस्त असे तयार होतात. तर त्याआधी थोडंसं पण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या एका लाईकने माझं प्रोत्साहन खूप वाढते. आणि हो, सबस्क्राईब पण करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. आणि फेसबुक पेजवर जर हाच व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा बघा क्रिस्प किती छान आलेला आहे, ब दिसत असेल तुम्हाला. आणि त्याला एकदा असं आहे ना फोडूनसुद्धा दाखवते. मस्त खूप वेळ हे क्रिस्पी राहतात, खूप छान लागतात खायला. तर क्रिस्प तुम्हाला दिसतच असेल. आता याला एकदा फोडूनसुद्धा दाखवते. तर बघा, आहा, बाहेरून बघू शकता काय मस्त असं दिसत आहे आणि आतमधलं जे आहे ना बघू शकता चीज, आहा हा, एक नंबर झालेला आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत ओम साईराम. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.